कवितेचं नाव आहे साथ. आयशे भाग्यराव मल्लीच आहे. साथ. विभावरीच्या चांदण्यात प्रिय शब्द आज न्हाले. विभावरीच्या चांदण्यात प्रिय शब्द आज न्हाले. गुणगुणता तू गीत माझे, मधुरसे भावगीत झाले. विभावरीच्या चांदण्यात प्रिय शब्द आज न्हाले. गुणगुणता तू गीत माझे, मधुरसे भावगीत झाले. विभावरीच्या चांदण्यात प्रिय शब्द आज न्हाले. विभावरीच्या चांदण्यात प्रिय शब्द आज न्हाले. गुणगुणता तू गीत माझे, मधुरसे भावगीत झाले. वेडी वेडी तुझ्या प्रीतीमध्ये अशीच वेडी राहू दे. वेडी तुझ्या प्रीतीमध्ये अशीच वेडी राहू दे. चकोरी जणू चंद्रासाठी, चकोरी जणू चंद्रासाठी तशीच आतुर राहू दे. वेडी तुझ्या प्रीतीमध्ये अशीच वेडी राहू दे. चकोरी जणू चंद्रासाठी तशीच आतुर राहू दे. विभावरीच्या चांदण्यात प्रिय शब्द आज न्हाले. गुणगुणता तू गीत माझे, मधुरसे भावगीत झाले. परतता प्राणसखा, परतता प्राणसखा, परतता प्राणसखा झाली संध्या बावरी. परतता प्राणसखा झाली संध्या बावरी. परतता प्राणसखा झाली संध्या बावरी. नावरीचा भावना सर्वांगी लाल झाली. परतता प्राणसखा झाली संध्या बावरी. निनावरीचा भावना सर्वांगी लाल झाली. पाहुनी अपूर्व मिलन, पाहुनी अपूर्व मिलन मीच लाज लाजले. मी का कळे ना सखे मी प्रेम गीत गाईले. वेणुवनातून शीळशी यावी, वेणुवनातून शीळशी यावी, त्यापरी आसमंती घुमले सुस्वर.
वेणुवनातून शीर शिरशी यावी, त्यापरी आसमंती घुमले सुस्वर. जणू रणरणत्या उन्हात, जणू रणरणत्या उन्हात सखे वसंताचे येणे झाले. जणू रणरणत्या ग्रीष्मात सखे पळभर वसंताचे येणे झाले. जणू रणरणत्या गण ग्रीष्म ग्रीष्मात पळभर वसंताचे येणे झाले. उमलत उमलत कळी, उमलत उमलत पाकळी पाकळी, उमलत पाकळी पाकळी, कलिका नाजूकसे फूल व्हावी. उमलत पाकळी पाकळी, उमलत पाकळी पाकळी, कलिका साजूकसे फूल व्हावे. तव कंठातून येता स्वरसे, तव कंठातून येता स्वरसे, भावार्थाने ओथंबले. अशीच यावी जीवनात तू, अशीच यावी जीवनात तू, अन जीवन गाणे सुरेल व्हावे. अशीच यावी जीवनात तू, अन जीवन गाणे सुरेल व्हावे. सुखदुःखांच्या वळणांवरती, सुखदुःखांच्या वळणांवरती सात सुरांनी रिंगण घ्यावे. सुखदुःखांच्या वळणांवरती सात सुरांनी रिंगण घ्यावे. सुखदुःखाच्या वळणांवरती सात सुरांनी.